आपल्या आयुष्यातली सर्वात सुंदर आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले नाते, आपले रिलेशनशिप्स. आपल्याला प्रत्येक परिस्थितीत साथ देणारे आपले नाते. मग आपल्या आपल्या मित्रमैत्रिणींसोबतचं नातं असेल, आपल्या फॅमिलीमधल्या काही जणांसोबतचं नातं असेल, किंवा मग एखादी अशी व्यक्ती जी आपल्याला सगळ्यात जास्त प्रिय असते, एखादी अशी व्यक्ती जी आपल्याला सगळ्यात जास्त आवडते, जी आपल्या सगळ्यात जास्त जवळची असते, तिच्याबरोबरचं नातं असेल, असे आपले नाते असतात. पण बऱ्याचदा असं का होतं की जी व्यक्ती आपल्याला सगळ्यात जास्त आवडते, जी व्यक्ती आपल्याला सगळ्यात जास्त प्रिय असते, जी व्यक्ती आपल्याला प्रत्येक वेळी आपल्या जवळ हवी असते, त्याच व्यक्तीसोबत त्याच व्यक्तीसोबतचं आपलं नातं कधी कधी वीक होऊन जातं. त्याच व्यक्तीसोबत आपल्या जास्त भांडणी व्हायला लागतात. त्याच व्यक्तीसोबत आपण कन्फ्यूज होऊन जातो की ही व्यक्ती खरंच माझ्यासाठी योग्य आहे की नाही, किंवा कधी कधी त्याच व्यक्तीसोबतचं आपलं नातं तुटून सुद्धा जातं आणि याचा आपल्याला प्रचंड त्रास होतो आणि आपण त्याच व्यक्तीसोबतच्या नात्यामध्ये कन्फ्यूज असतो. असं का होतं? जी व्यक्ती आपल्या सगळ्यात जवळची असते, ज्या व्यक्तीसोबत आपले संबंध काही वर्षांपूर्वी असतील, काही महिन्यांपूर्वी असतील, खूप चांगले असतात, खूप छान असतात, त्या व्यक्तीबरोबर आपण खूप जास्त चांगलं फील करतो आणि काही दिवसांनी, काही वर्षांनी त्याच व्यक्तीसोबत आपलं सगळं काही बिघडायला लागतं, त्याच व्यक्तीसोबत आपल्या भांडणी व्हायला लागतात आणि तीच व्यक्ती आपल्या दूर जाऊ लागते. असं का होतं? अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या जर तुम्ही समजून घेतल्या ना तर तुमचं सगळं कन्फ्युजन दूर होईल आणि तुमचं नातं खूप स्ट्रॉंग बनून जाईल. तुमच्यासाठी सुंदर ह्या शब्दाचा अर्थच तुमचं नातं बनून जाईल. इतकं छान, इतकं सुंदर तुमचं नातं बनून जाईल. सगळ्यात पहिलं म्हणजे कम्युनिकेशन. तुमच्या पार्टनर सोबतचं तुमचं असणारं कम्युनिकेशन. बऱ्याचदा काय होतं, आपली आपल्या पार्टनर सोबत नाही तर आपल्या सगळ्यात जवळच्या व्यक्तीसोबत भांडण झालेली असते किंवा आपल्याला त्या व्यक्तीचा प्रचंड राग आलेला असतो, कुठल्या तरी गोष्टीवरून आपल्याला तिचा राग आलेला असतो आणि मग आपण त्या व्यक्तीशी बोलत नाही, आपण त्या व्यक्तीशी बोलणं टाळतो आणि मग तिलाही असं वाटायला लागतं की हा मला इग्नोर करतोय, ही मला इग्नोर करतेय, ही माझ्याशी बोलत नाहीये आणि मग तुम्हीही तिच्याशी बोलत नाही आणि तिला वाटतं की तुम्ही इग्नोर करताय म्हणून ती व्यक्तीही तुमच्याशी बोलत नाही आणि म्हणून तुमच्यात काही कम्युनिकेशन होतच नाही आणि त्यामुळे तुम्ही एकमेकांपासून दूर जाता. तुमचं बोलणं हळूहळू हळूहळू वेळेनुसार कमी व्हायला लागतं. कशामुळे? मिसअंडरस्टँडिंगमुळे. तिला वाटतं की तुम्ही तिच्याशी बोलत नाही आहात, पण तुमच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. तुमच्या मनात काय हे तिला समजत नाही आणि तिच्या मनात काय हे तुम्हाला समजत नाही. त्यामुळे कुठे ना कुठे तुमच्यात कम्युनिकेशन न झाल्यामुळे तुम्ही दूर व्हायला लागता, तुम्ही एकमेकांपासून दूर जायला लागता म्हणून जे काही असेल ना, जे काही तुमच्या मनात असेल ना, सरळ सरळ तुमच्या पार्टनरशी बोला, तुमच्या आवडत्या व्यक्तीशी बोला की तू असं का वागलास, तू असं का केलंस, मला तुझा राग आलाय, मला तुझी ही गोष्ट आवडलेली नाहीये. म्हणून खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही कम्युनिकेशन. जे तुमच्या मनात आहे ते सरळ तुमच्या पार्टनरला विचारा, काहीही मनात ठेवू नका. पुढची गोष्ट, ट्रस्ट, विश्वास. तुमच्या पार्टनरवर विश्वास ठेवा, तुमच्या आवडत्या व्यक्तीवर विश्वास ठेवा. तुम्ही ज्या ज्या वेळी गोष्टी कंट्रोल करायला लागणार ना, त्या त्यावेळी त्या त्या गोष्टी तुमच्या हातातून दूर होत जातील. म्हणून तुमच्या पार्टनरवर विश्वास ठेवायला शिका. प्रत्येक वेळी तुमच्या पार्टनरवर डाऊट घेऊ नका. आणि जेव्हा कुठे तुम्ही तुमच्या पार्टनरवर पक्का विश्वास ठेवता ना, त्यावेळी तिलाही वाटतं की जर समोरचा व्यक्ती माझ्यावर इतका विश्वास ठेवतोय तर मला त्याच्या बाबतीत लॉयल राहावंच लागेल, आणि तो व्यक्ती तुमच्याबरोबर लॉयलच राहतो. म्हणून समोरच्या व्यक्तीवर इतकाही डाऊट घेऊ नका की त्याला इरिटेट व्हायला लागेल. त्याला प्रत्येक गोष्टीसाठी टोकू नका, कारण कोणाला काय घालायचंय, कोणाला कुठे जायचंय हा त्याचा पर्सनल डिसिजन असतो, त्याचा स्वतःचा डिसिजन असतो. म्हणून त्याला पुन्हा पुन्हा प्रत्येक गोष्ट विचारू नका. तो तुम्हाला स्वतःहून सांगेल, नक्कीच सांगेल, पण प्रत्येक वेळी त्याच्यावर डाऊट घेऊन त्याला प्रश्न विचारत राहू नका. जर आपल्याला आपल्या पार्टनरला ॲडवाइस द्यायची असेल तर ही गोष्ट ठीक आहे, पण प्रत्येक वेळी आपला डिसिजन त्याच्यावर थोपणं हे अगदी चुकीचं आहे. हे कुणालाही सहन होत नाही. तुम्ही स्वतः विचार करा, जर तुम्हाला कोणी कंट्रोल करतंय प्रत्येक बाबतीत तर आपल्याला इरिटेट व्हायला लागतं की समोरचा मला प्रत्येक गोष्ट का विचारतोय. मग जसं आपल्याला वाटतं ना की समोरच्याने आपल्याशी असं बिहेव केलं पाहिजे, आपणही समोरच्याशी तसंच बिहेव केलं पाहिजे. आणि समोरचा जर आपला पार्टनर असेल, आपली आवडती व्यक्ती असेल तर तिला तर आपण नक्कीच समजून घेतलं पाहिजे. जेव्हा तुम्ही समोरच्याला एखाद्या गोष्टीसाठी फोर्स करता, एखाद्या गोष्टीसाठी पुन्हा पुन्हा विचारता ना, तेव्हा समोरच्या व्यक्तीला असं वाटायला लागतं की हा मला कंट्रोल करतोय आणि याचा काय हक्क आहे मला कंट्रोल करायचा. म्हणून कुठेतरी त्याला तुमचा राग यायला लागतो आणि तो व्यक्ती तुमच्यापासून दूर जायला लागतो. काहीही असू द्या, समोरच्या व्यक्तीला कुणाशी बोलायचंय, तिला काय घालायचंय, तिला कुठे जायचंय हा तिचा डिसिजन असतो. म्हणून हा डिसिजन तिलाच घेऊ द्या आणि ती तुम्हाला सांगेल ना, समोरची व्यक्ती तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि ठीक आहे ना, इथेच तर विश्वास महत्वाचा आहे. जर तुम्हाला तिच्यावर डाऊट येत असेल ना तर तिच्यावर विश्वास ठेवा की नाही, ही मला सोडून कुठेही जाणार नाही, ही माझ्यापासून काहीही लपवणार नाही, असा विश्वास ठेवा. नात्यांमध्ये विश्वास हा खूप महत्वाचा असतो. कुठलीही रिलेशनशिप असो, त्यात ट्रस्ट, विश्वास हा सगळ्यात महत्वाचा असतो. कारण ज्यावेळी तुम्ही तुमच्या पार्टनरवर ट्रस्ट करता, तिच्या प्रत्येक डिसिजनवर विश्वास ठेवता, त्यावेळी तुमचं नातं स्ट्रॉंग बनत जातं.
पुढची गोष्ट, रिस्पेक्ट. आता बऱ्याचदा बऱ्याच जणांकडून चुका होतात, तुमच्या पार्टनरकडूनही होत असतील किंवा तुम्ही त्यांना बऱ्याच गोष्टी सांगत असाल की ही गोष्ट करू नको, ती गोष्ट कर, ही गोष्ट तुझ्यासाठी खूप चांगली आहे, ही गोष्ट करू नकोस, आणि ती चुकतही असेल. तर ज्यावेळी तुमची आवडती व्यक्ती एखादी चूक करत असेल ना, तर त्यावेळी तिला रागवू नका, त्यावेळी तिच्यावर ओरडायचं नाहीये, तिला समजून घ्यायचंय, तिला समजावून सांगायचंय. कारण तिच्याकडून एखादी ज्यावेळी चूक होते त्यावेळी तिला सगळेच जण जज करत असतात, सगळेच जण तिच्यावर रागवत असतात आणि त्यावेळी जर तुम्ही तिला समजून नाही घेतलं तर काय फरक राहून जाईल तुमच्यामध्ये आणि दुसऱ्या व्यक्तींमध्ये. तुम्हाला तिच्यासाठी काहीतरी वेगळं बनून राहायचंय ना, तर तुम्हाला तिच्याशी काहीतरी वेगळं वागावं लागेल, सगळ्यांपेक्षा वेगळं. जर विषय चुकी सांगण्याचा असेल ना, तर आपण आपल्या पार्टनरची कधीही बेइज्जती करायची नाहीये, म्हणजे कधीही इन्सल्ट करायची नाहीये. प्रत्येक गोष्ट आपण तिला नीट चांगल्या प्रकारे समजावून सांगायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणाच्याही समोर कुणाच्याही समोर तुमच्या पार्टनरवर तुम्हाला ओरडायचं नाहीये. कारण ज्यावेळी आपली आवडती व्यक्ती कुणासमोरही जर आपली इन्सल्ट करत असेल ना, तर आपल्याला खूप जास्त हर्ट होतो, सगळ्यात जास्त इन्सल्टिंग वाटतं. म्हणून आपल्या पार्टनरची रिस्पेक्ट करा, कारण ज्यावेळी तुम्ही तिची रिस्पेक्ट करणार त्यावेळी बाकीचे तिची रिस्पेक्ट करतील, त्यावेळी तिला छान वाटेल, तिला मनात कुठेतरी असं वाटेल की नाही, माझा पार्टनर माझी रिस्पेक्ट करतो. पुढची गोष्ट, कधी कधी तुमच्या पार्टनरला काय हवं असतं माहितीये? फक्त तुम्ही ऐकावं, फक्त तुमचं ऐकणं हवं असतं. ते तुम्हाला काहीतरी सांगत असते आणि तुम्ही ते ऐकणं हे तिच्यासाठी खूप असतं. कुठली ॲडवाइस न देता, कुठलंही सजेशन न देता फक्त ऐकत राहणं, तो जे काही सांगत असेल ते ऐकत राहणं, तिला बोलू देणं, तिला वेळ देणं की तुला जे हवं ते बोल, मी तुझं ऐकतोय. बऱ्याचदा आपल्याला आपला पार्टनर असेल तर काही ना काही सांगत असतो आणि त्यावेळी आपण ऐकणं सोडून आपणही काहीतरी सांगत असतो, काहीतरी ॲडवाइस देत असतो. पण कधी कधी समोरच्याला गरज असते की कुणीतरी त्याचं ऐकून घ्यायला पाहिजे. कधीतरी आपल्यालाही असं वाटतं की मला आज खूप सारं बोलायचं आहे आणि कुणीतरी माझं ऐकून घेतलं पाहिजे. आणि ज्यावेळी आपलं कुणीतरी असं ऐकून घेतं ना, आपल्याला खूप छान वाटतं. मग ती कुठलीही गोष्ट असो, आपल्या बालपणाची एखादी गोष्ट असेल किंवा आपल्यासोबत काहीतरी घडलं असेल आणि ते आपल्याला कुणाला तरी सांगायचं असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त ते आपल्याला आपल्या आवडत्या व्यक्तीलाच सांगावंसं वाटतं. आणि जर तिने ते खूप चांगल्या पद्धतीने ऐकून घेतलं, आपल्याला छान रिस्पॉन्स दिला, तर आपल्याला खूप छान वाटतं. आपलं मन खूप खुश होऊन जातं की कुणीतरी आहे जो माझं सगळं काही ऐकून घेतो, कुणीतरी आहे जो माझ्या बोलण्यात खूप जास्त इंटरेस्ट घेतो. आणि ज्यावेळी आपल्याला असा व्यक्ती भेटतो ना, त्यावेळी आपण नेहमी खुश असतो. आणि बऱ्याचदा हे आपल्या नात्यामध्ये गरजेचं असतं की आपण समोरच्याचं फक्त ऐकून घ्यावं, आपण समोरच्याला पूर्णपणे स्वतःला समर्पित करून द्यावं की तू बोल, मी तुझं ऐकतोय. फक्त समोरच्याकडे बघत राहणं, फक्त त्याचं ऐकत राहणं ही खूप मोठी गोष्ट असते. आणि जर आपला पार्टनर आपल्याशी बोलत असेल ना, तर आपणही ते मन लावून ऐकलं पाहिजे की बोल, कारण ती आपली आवडती व्यक्ती आहे. आपण तिच्या प्रत्येक गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेतला पाहिजे, आपण तिचं सगळं काही ऐकून घेतलं पाहिजे. म्हणून कधी कधी तुमच्या पार्टनरचं सगळं काही ऐकून घ्या आणि ज्यावेळी तुम्ही सगळं काही ऐकून घ्यायला लागाल ना त्यावेळी तुमचा पार्टनर तुम्हाला सगळं काही सांगायला लागेल, काही न लपवता. त्यालाही तुमच्याशी बोलायला खूप छान वाटायला लागेल, खूप मज्जा यायला लागेल. आणि आपल्या पार्टनरला याची जाणीव करून द्या की मी नेहमी तुझ्यासाठी रेडी आहे, मी नेहमी तुझ्यासाठी रेडी आहे, तू फक्त बोल, मी नेहमी तुझ्यासाठी ऐकायला तयार आहे, मी नेहमी तुझं सगळं काही ऐकून घ्यायला तयार आहे. ज्यावेळी असं समोरच्याला आपण फील करून देतो ना त्यावेळी समोरच्याला खूप छान वाटतं. म्हणून कधी कधी फक्त ऐकून घेणं यातही खूप मज्जा येते आणि यामुळे तुमचं सगळ्यात जास्त प्रेम वाढतं. पुढची गोष्ट, तुमच्या पार्टनरला डस्टबिन समजू नका, तुमच्या आवडत्या व्यक्तीला डस्टबिन समजू नका. आता म्हणजे काय हे थोडं विचित्र वाटत असेल. असं कोण असतं जो आपल्या पार्टनरला डस्टबिन समजतं? असं तर कोणीच नसतं आणि मी तर असा बिलकुल नाहीये असंच तुम्हाला वाटत असेल. आता आपण आपल्या पार्टनरला डस्टबिन सारखं कसं यूज करतो ते बघूया. आपण डस्टबिनला कसं यूज करतो? आजूबाजूचा कचरा आपण डस्टबिनमध्ये टाकत असतो. अगदी त्याचप्रमाणे आपल्यासोबत ज्याही काही गोष्टी घडतात ना त्या आपल्या पार्टनरला सांगणं ठीक आहे, ही गोष्ट इथे नाहीये. पण ज्या काही गोष्टी घडतात त्यासोबत आपल्याला बराच रागही आलेला असतो, आपल्याला संताप झालेला असतो. बऱ्याचदा आपण तो सगळा काही आपल्या पार्टनरवर काढून टाकतो, आपल्या आवडत्या व्यक्तीवर काढून टाकतो, तिला काहीही बोलून टाकतो, तिची इन्सल्ट करून टाकतो. तिची काही चूक नसते पण तरीही तरीही इकडचा तिकडचा संताप आणायचा आणि तिच्यावर काढायचा. याला असंच म्हटलं जाईल ना की आपण आपल्या पार्टनरला ॲज अ डस्टबिन ट्रीट करतोय. आता थोडंफार ठीक आहे की आपल्यासोबत काही वाईट झालंय, आपल्याला प्रचंड राग आला एखाद्या गोष्टीचा आणि मग आपण आपल्या पार्टनरवर तो काढला असेल किंवा त्याच्याकडून टाइम मागितला असेल किंवा त्याला असं सांगितलं असेल की मला शांत राहू दे, ओके, हे सगळं ओके आहे. बट जास्तच काहीतरी, काहींना सवय असते काहीही झालं की ते आपल्या पार्टनरवर संताप काढतात, काहीही बोलतात, काहीही बोलतात, नको नको ते बोलतात. आणि जर कुणीही येऊन आपली काहीही चूक नसताना आपल्याला नको नको ते बोलून गेलं तर आपल्याला किती राग येईल, किती संताप येईल. मग ह्याच गोष्टी घडतात बऱ्याचदा नात्यांमध्ये, ह्याच गोष्टी घडतात. समोरचा येतो, तो काहीतरी राग काढतो आणि निघून जातो. जी व्यक्ती त्याची वाट बघत असते तिला असं वाटतं की माझं काय चुकलंय की याने माझ्यावर राग काढलाय, आणि याच्यामुळे मग कुठेतरी तिलाही राग येतो, मग ती त्याच्याशी बोलणं बंद करते, मग त्यांचं कम्युनिकेशन कमी होतं, मग त्यांचा विश्वास कमी होतो आणि कुठेतरी हे नाते तुटत जातात, कमकुवत होत जातात. या सगळ्या गोष्टी एकमेकांशी रिलेटेड आहेत, म्हणून या समजून घ्या, आपल्या पार्टनरशी बोला, आपल्या पार्टनरला वेळ द्या, आपल्या पार्टनरवर विश्वास ठेवा, आपल्या पार्टनरची रिस्पेक्ट करा, आपल्या पार्टनरला डस्टबिन समजू नका, आपल्या पार्टनरला आपलं सगळं काही समजा की तूच माझं सगळं काही आहे आणि मला तुझ्याशी सगळं काही शेअर करायचंय, मला तुझ्यासोबत खुश राहायचंय, मला आपलं नातं खूप छान बनवायचंय. आपलं नातं छान कसं बनवता येईल ना याचा विचार करा. ज्यावेळी आपण याचा विचार करू ना तेव्हाच आपलं नातं खूप छान बनत जाईल, तेव्हाच आपण त्यात रमत जाऊ आणि तेव्हाच आपल्याला आपल्या नात्याची मजा घेता येईल.